मंत्री उदय सामंत राज ठाकरेंच्या भेटीला. उदय सामंत भेटीसाठी शिवतीर्थ निवासस्थानी दाखल. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्त्व. पाकिस्तानच्या दहशतवादी सैन्य ठिकाणांवरची कारवाई फक्त स्थगित. येणाऱ्या दिवसात पाकिस्तानच्या हालचालींवर लक्ष ठेवणार, पंतप्रधान मोदींची पाकिस्तानला शेवटची वॉर्निंग. दहशतवाद आणि बोलणी सोबत होऊ शकत नाही. पाकिस्तानशी बोलणी फक्त दहशतवाद आणि पीओकेवरच, मोदींचा अमेरिका, पाकिस्तानसह जगाला स्पष्ट संदेश. अणुबॉम्बची ब्लॅकमेलिंग भारत सहन करणार नाही. दहशतवादी आणि मदत करणाऱ्यांना एकाच नजरेतून पाहिलं जाईल, पाकिस्तानला मोदींनी ठणकावलं. भारतात यापुढे दहशतवादी हल्ला झाल्यास सडेतोड प्रत्युत्तर देणार. दहशतवाद्यांची पाळंमुळं शोधून कारवाई होणार, मोदींचा पुन्हा पाकिस्तानात घुसून कारवाईचा इशारा. भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओमध्ये संवाद. कुठल्याही प्रकारची आक्रमक कारवाई करायची नाही. दोन्ही देशांच्या डीजीएमओची हॉटलाईनवरून बातचीत, तर शस्त्रसंधीचं उल्लंघन होणार नाही, पाकिस्तानने दिली ग्वाही. युद्ध थांबवलं तरच व्यापार करू, अन्यथा व्यापार थांबवू, असं दोन्ही देशांना म्हटलंय. भारत पाकमधील युद्धविरामामुळे कोट्यवधी लोकांचा जीव वाचला, ट्रम्प यांचा दावा. पाकिस्तानच्या आण्विक तळांवर भारताने हल्ला केला नाही, हवाई दलाची माहिती. किराणा हिल्सवर आण्विक तळ असल्याची माहिती नाही, हवाई दलाचं स्पष्टीकरण. आण्विक तळावरच्या हल्ल्यांमुळे पाकिस्तानात भूकंप होत असल्याची सोशल मीडिया चर्चा. न्यूक्लिअर रेडिएशन होण्याच्या भीतीनं आणि इजिप्तचं विमान पाकिस्तानात गेल्याच्या व्हायरल पोस्ट. जम्मूमधील जनजीवन पूर्वपदावर, बाजारपेठांमधील व्यवहार सुरू. जम्मू काश्मीरमधील शाळा आज सुरू होणार, तर सीमारेषेपासून जवळ असणाऱ्या शाळा आणि कॉलेजेस पुढील आदेशापर्यंत बंदच राहणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.